तुझा माझा देवा
आज मी आलो आहे बागपिंपळगावला. या ठिकाणी आपल्याला एक कमान दिसत आहे. आपण आता स्थान दर्शनासाठी जात आहोत.
स्थानदर्शन या सदरामध्ये आज आपण बागपिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील स्थानपोथी अनुक्रमांक एकशे नऊ मधील स्थान वंदन करत आहोत. या स्थानाला जाण्याचा मार्ग बागपिंपळगाव हे शहागड गेवराई मार्गावर शहागडहून नऊ किलोमीटर, गेवराईहून तीन किलोमीटर, खामगावहून आठ किलोमीटर, संभाजीनगरहून चौऱ्याऐंशी किलोमीटर अंतरावर व पाचोडहून चौतीस किलोमीटर अंतरावर आहे.
वाहनं जाताना आपल्याला दिसत आहेत आणि इथून आतमध्ये आल्यानंतर तिथे एक मोठं लिंबाचं झाड आहे आणि तिथूनच पुढे आपल्याला आपल्या स्थानाकडे जाता येतं. आता इथून आपण बागपिंपळगाव जे आहे त्या स्थानाकडे निघालेलो आहेत. मध्ये एक नदी लागते छोटीशी ओढा आणि इथून पुढे आपण तिकडे निघालेलो आहोत. येथील शेतातील दंडोत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा पवार गुरुजी महानुभाव पंथ स्थान दर्शन या सदरामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या स्थान दर्शन या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र बागपिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू यांचं पवित्र स्थान वंदन करत आहोत. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्तः प्रयच्छति. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
या स्थानाची माहिती. आसनस्थान हे स्थान बागपिंपळगावच्या वायव्येस एक फरलांग अंतरावर साळीग्राम कोटंबे यांच्या मळ्यात पूर्वाभिमुख देवळात आहे. सर्वज्ञांच्या वेळी येथे पिंपळाचे झाड होते, त्या झाडाखालील हे स्थान होय. या स्थानाची लीळा आपण येथील संत महंताकडून श्रवण करूया.
दंडोत प्रणाम. या ठिकाणी आदरणीय परमपूज्य आदरणीय गोपीराज दादा चक्रपाणी महानुभाव या ठिकाणी आहेत. जे आहे येथून स्वामी बाग पिंपळगावला गेले ना बाबा, तिथली काय थोडीशी जर लीळा.
तिथले आसन आहे आणि जी आपण जी न्याहारी म्हणतो की नाही आपले मराठवाडी शब्दामध्ये, न्याहारी स्वामींनी तिथं केलेली, कारण इथं व्याळी नव्हती केली.
हां, हो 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 हो
व्याळी जण केल्यामुळं तिथं जातात, तिथं म्हणजे एकादशीचा आदला दिवस, ते बारस म्हणतात ना, त्या दिवशी स्वामी तिथं गेलते.
हो हो हो.
तिथे गेल्यानंतर बाईसा गावात गेली, भिक्षा मागून येतात आणि स्वामींना तिथं भोजन होतं. भोजन तिथं स्वामी करतात आणि तिथून मग पुन्हा खामगावला जातात.
आज आपण बाग पिंपळगावला आलेलो आहे आणि येथील शेतीमधले जे स्थान आहे अतिशय सुंदर आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जवळपास दोन अडीच वर्षापूर्वी मीही या ठिकाणी आलेलो होतो. या ठिकाणी सर्व ऊसाची शेती होती, आज हे गहू आहे. अतिशय सुंदर इकडं पीक आहे. आपण पाठीमागून देखील हा परिसर कसा दिसतोय तो आपण पाहत आहोत.
एकांतात आहे, अतिशय अतिशय शांत आणि सुंदर हा परिसर आपल्याला दिसत आहे. आता इथून कसं दिसतंय पहा. सायंकाळची वेळ आहे आणि मंदिराचा कळस, मंदिर अतिशय सुशोभित चांगलं दिसत आहे पहा. अं, संभाजीनगर. अं, शेवटी स्थानावर दंडोत बाबा, दंडोत दंडोत. हा दंडोत बाबा, काय नाव आपलं?
नारायण.
नारायण दादा इथं आहेत, मागच्याही वेळेस भेटलेले होते. इथं त्यांचं सेवा कार्य चालू असतं, देवदेव चालू असतं ना बाबा. दंडवत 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 दंडवत. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल निश्चित लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम.